गेल्या काही दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये जरांगे पाटील यांचा ठराव झाला की एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबईला जायचं, पण त्याआधी त्यांनी सरकारला विनंती देखील केली, सरकारने लवकरात लवकर ओबीसीमधून आम्हाला आरक्षण द्यावे अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून सातत्याने छगन भुजबळ, लक्ष्मण हाके हे नेते मनोज जरांगे यांच्यावर टीका करत आहे. तर छगन भुजबळ यांनी देखील मराठा समाजाला आरक्षण घ्यायचं असेल तर स्वतंत्र आरक्षण घ्या अशी छगन भुजबळ यांची मागणी आहे. छगन भुजबळ यांनी असं देखील बोललं आहे की ज्याला त्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे कोणी कुठेही जाऊ शकतात. मनोज जरांगे पाटील पाठीमागे जेव्हा त्यांनी आरक्षणाची भूमिका मांडली होती आणि मुंबईच्या दिशेने ते जेव्हा निघाले होते त्यावेळेस देखील एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना आरक्षणाच्या भूमिकेवर एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामधून मराठा समाजाला आरक्षण आम्ही देतोय असं सांगण्यात आलं. पण नंतर काही दिवसातच समजलं की ते परिपत्रक खोटं आहे. त्यानंतर जरांगे पाटील यांच्यावर गुलाल उधळला गेला. एकनाथ शिंदे यांचा देखील मनोज जरांगे पाटील यांनी स्वागत केलं. पण दहा दिवस उलटून गेल्यानंतर जरांगे यांना समजलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही, त्यांची फसवणूक झालेली आहे. त्यानंतर सरकारकडून देखील उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले. हा सगळा घटनाक्रम दोन वर्षाच्या अंतरावर घडून गेला आहे. तर काही नेत्यांनी असं देखील म्हटलं आहे की जरांगे पाटील जेव्हा निवडणुका येतात तेव्हा उपोषणाला किंवा मुंबईच्या दिशेने रवाना होतात असा देखील भाजपच्या नेत्यांकडून बोलण्यात आलं आहे. पण आता नवनाथ वाघमारे नावाच्या व्यक्तीला जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर केस दाखल केली आहे. नवनाथ वाघमारे यांच्या जीवाला ते प-, जेव्हा पत्रकारांशी बोलत होते त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पाटील यांच्याकडून आणि त्यांच्या समर्थकांकडून मला फोन येतो आणि धमकी दिली जाते, हे सगळे जरांगेचे पिलावळ आहेत असं देखील नवनाथ वाघमारे यांनी म्हटलं आहे. जरांगे पाटील यांच्याबद्दल नवनाथ वाघमारे यांनी असं देखील म्हटलं आहे की मुंबईमध्ये जाऊन यांना दंगली घडवायच्या आहेत, तोच यांचा मुख्य उद्देश आहे आणि जरांगे यांच्या आसपास असणारे लोक हे फेक आयडिया चालवतात, मुलींच्या महिलांच्या नावाने अकाउंट उघडतात आणि कमेंट करून भांडणं लावतात असा आरोप नवनाथ वाघमारे यांनी केला आहे. नवनाथ वाघमारे यांचा असा देखील आरोप आहे की मला त्यांच्याकडून धमकीचे फोन आले, शिवीगाळ करण्यात आली, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि अशा पद्धतीनं शिवी देता ही आपली संस्कृती नाही असं नवनाथ वाघमारे यांनी जरांगे पाटील यांना उद्देशून म्हटलं आहे. एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघणार आहे. त्यांनी माध्यमाशी बोलत असताना असं देखील म्हटलं आहे की मुंबईमध्ये पाणी साचो नाहीतर काही पण हो, आम्ही मुंबईला जाणारच असं जरांगे पाटील यांचं मत आहे. एकोणतीस ऑगस्टला आम्ही मुंबईच्या दिशेने निघणारच आहोत. आता एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना होतात का की आणखी काही होतं हे देखील बघणं गरजेचं ठरणार आहे. आरक्षणाच्या भूमिकेबद्दल मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.